मित्र हो, आज तातडीची बैठक बोलावण्याचं कारण म्हणजे की आज आम्ही पक्ष बदलण्याचा निर्णय घेतलाय आणि ज्याले पण आपल्या संग यायचं ते येऊ शकतात. अहो भाऊ, पण आपला जुना पक्ष असा एकाएकी काऊन सोडायचा? ओय, अरे भाऊ एकनिष्ठ होतेच कुठं? जवा जवा ज्याची ज्याची सत्ता आली तवा तवा भाऊन त्याच्या त्याच्या पक्षात प्रवेश घेतला, माहित नाही का तुले? अरे आपलं गणित पहिल्यापासून तेच आहे, जिकडे सत्ता तिकडे आपण. पण भाऊ, सत्तेसाठी लाचारी बरी नाही, जनता निवडून देणार नाही आपल्याला पुढं. अरे जनतेचं काय घेऊन खाल्लं आपण? जनता गेली तेल लावत, आपण आपलं पाहायचं. अहो भाऊ, पण इनमिन 5-6 महिने राहिले न तेवढ्यासाठी पक्ष सोडायला पुरतो का? अरे तुम्हाला राजकारणाचं गणितच कळत नाही. अरे पुढच्या पंचवार्षिकच्यात आपल्याला तिकीटच भेटणे नाही ना, आणि एकूण तिकून भेटलं तर निवडून पण येणे नाही. पण भाऊ, मले जरा तुमचा डाऊटच येऊन राहिला बरं. म्हणजे डाऊट काय? अहो तुम्ही पक्ष सोडणार याच्या मागे दुसरंच काहीतरी कारण असणार भाऊ. हा, आता कसे बोलले बरोबर? यप्पा गड्या हो, खरं सांगतो तुम्हाला, आता आपल्या मागे लागले ईडी बीडीची भानगड, त्याच्यामुळे मी पक्ष सोडून राहिलो. तुम्हाला आपल्या संग यायचं असेल तर या, नाही तर खा मग जेलाची हवा.
अरे बापू, जेल म्हणजे?
अरे ईडी बीडीकडे आपली साऱ्याची लिस्ट जायले आणि तुम्ही काय काळे बाजार करेल ना ते सगळ्याचे बाहेर निघणार. त्याच्यापेक्षा म्हणतो पक्षच बदलून घ्या, ना ईडी माग लागे ना बीडी माग लागे, आणि वर पुन्हा पक्षाचं तिकीट पक्क.
भाऊ, पण जनता आपल्याला वोटिंग करेल का?
अरे त्याचं कशाला टेन्शन घेता तुम्ही? मसनी आपल्याच आहेत ना. वोटिंग कोणाला करू द्या, पण रेटिंग आपलंच वाढणार. नाही वा, तुम्हाला जायचं तर जा, पण आपल्याला नाही बदलायचा बा पक्ष. अरे तर बावळटा हो, तुम्ही सारे आपले विश्वासातले माणसं आहे म्हणून तुम्हाला बोलवलं, आणि तुम्ही म्हणता पक्ष बदलायचा नाही.
भाऊ, पण जनता आपल्या नावानं कन्या काढते ना. सारे लोक म्हणतात हे राजकारणी लय पागल झालेत, हे भाऊ भावाचा होऊ शकला नाही, बाप लेकाचा होऊ शकला नाही, बहीण भावाचा होऊ शकली नाही, आणि हे आपले काय होणार म्हणतात.
अरे तर तुम्हाला पहिलेच सांगितलं, अपना काम बनता, भाड में जाए जनता.
भाऊ, तुम्हाला सांगतो, आपण पहिल्यापासून तुमचे कार्यकर्ते आणि तुमचेच राहणार. अहो खरं सांगतो, घरचं पेट्रोल टाकून तुमच्या कार्यक्रमाला हजेरी लावतो आपण का आपण, आणि तुम्ही जिकडं तिकडं आपण. ए सुग्या, तुला काय मिळेल, तू भाऊल सोडून देणार आहे काय?
नाही रे बाबा, आपली हागली मुतली गोष्ट भाऊल माहित राहती आणि भाऊले कसं सोडायचं बरं? आपण नेहमी त्याच्या सतरंजा उचलत आलो आणि आता उचलायचं नाही का? तुला माहिती ना गड्या, आपल्या माग किती अर्जंट काम असलं आणि भाऊचा फोन आला की आपण ते काम सोडून देतो. भाऊच्यासाठी कवा हजर असतो ना आपण. किती अर्जंट काम असू द्या ना, वावरातली पेरणी असू द्या का कापणी असू द्या का काही असू द्या ना, अहो, आपल्या घरचं कोणी मेलं तरी पण आपण भाऊसाठी हजर असतो. हा, असे खंबीर कार्यकर्ते पाहिजे, जीवाला जीव देणारे. आणि हे माकड तोंडे म्हणते पक्ष सोडणार नाही. अहो भाऊ, तुम्ही मागच्या वर्षी आले आमच्या पक्षात, आम्ही कधीपासून आहे आम्हाला पण आठवत नाही ना. आमचे बापदादा याच पक्षात होते ना, पण तुम्ही मागून येऊन तिकीट मिळवलं आणि आम्ही अजून त्याच्यात सतरंजा उचलून राहिलो ना. हा बरोबर आहे ना. अहो हीच अक्कल नाही आली ना तुम्हाला, कोणाच्या सतरंजा उचलायच्या आणि कोणाच्या नाही उचलायच्या ते अजून पण कळत नाही ना. नाही भाऊ, ते काही असो, पण आपल्या मनाला या गोष्टी पटतच नाहीत बा. नाही पटत ना, बसा मग बोंबलत. कोण कोण येणार आहे ते ना आताच सांगा, कारण मग आपल्याला काही पद पण मागून घेता येतील.
भाऊ, आपण तुमच्याच संग. भाऊ, काही होऊ द्या ना, आपण तुमच्याच संग आहे.
करे माकड तोंड्या, तू नाही का येणार मग? नाही भाऊ, आपण नाही येत. तुम्ही येऊन भेऊन राहिले इडी बिडीले. आपण अजून काही घोटाळाच करेल नाही तर मग काय पक्ष बदलायचा गरज आली? आणि तुम्हाला सांगतो ना भाऊ, एखाद्या वेळेस आमची पण सत्ता येईल ना, मग नुसती इडी बिडीच नाही, पैठणची घोडी पण लावून त्याच्या मांग. अहो तुम्ही घोडा लावा का घोडी लावा, पण आत्ताच पहा ना, आता तुमच्या गळ्यात फाशीचे फंदे येणार आहेत ना. ते तुम्ही नका सांगू आम्हाला, तुम्ही करेल काळे बाजार. आणि तुम्ही तर असे काही की चालले की जसं काय गंगेत गेलं आणि पाप धुवून आलं. तुम्ही त्या पक्षात गेले म्हणून काय भ्रष्टाचारातून मुक्त होणार आहे काय? बाबू, तू आम्हाला नको शिकू कोण्या पक्षात जायचं आणि कोण्या नाही. मा बापान सांगेले, जो सगळ्यात निर्लज्ज तोच सगळ्यात चांगला राजकारणी. अहो तुम्ही सोयड्याला जा, पण जनता तुम्हाला एकदा ना एकदा याचा दणका देणारच आहे.
ते टेन्शन नको घेऊ मित्रा तू. निवडून कसं यायचं आणि काय यायचं ते आमचं आम्ही पाहत बसू. चलो मग, खोकेच खोके एकदम ओके.